Good morning सर्वांना, शुभ सकाळ.
असा नसतो मग जातो.
तर आज ना रविवार आहे, संडे आहे स्पेशल, आणि इतवार पण म्हणतात बरं का रविवारला.
पण आता त्याचा हे आहे म्हणून कशाला उगाच धंदा वाढायचा.
हे कधी मी तुमच्यासोबत डिस्कस नाही केलं, पण आज आठवण आली आहे, कारण आज इतवार आहे, रविवार आहे, संडे आहे.
आपण तेवढ्या दिवस सात आठ आंबाचा खातो. अरे पण आता पोरीची पण एक्झाम होती ना एक्झाम.
तर माहिती आहे का, आज पण आपला स्टॉल नाश्ता बनवला आहे मी. विचार नव्हता पण बनवला असाच, कारण दोन दिवसापासून ना काहीतरी दुसऱ्या गोष्टीवर चर्चा चालू होती घरामध्ये.
हा ना.
मानसी, मोंटूची, माझी, आमची तिघांची बरं का. तर ती चर्चा कसली होती माहिती का,
हा.
मानसी बोलली, मम्मी रोज रोज उठे चंदा तोच धंदा, उठे चंदा तोच धंदा, दररोज उठते सकाळी सकाळी आणि तू एवढं करते, तर एक दिवस तू ना आराम कर.
काय ही पण येणार आहे का?
मी म्हणले आराम काय करू,
अश्विनी?
तर बोलली ना आज लावू नको. म्हटलं नको, असतात काही गिऱ्हाईकं ना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट वगैरे, तर त्यांच्यासाठी लावते.
तरी बाराला
तर बोलले ठीक आहे कर तू आज.
कॉलेज.
मग काय मी माणसाला उठवलं नाही, मोंटूला पण उठवलं नाही, मी आपली एकटीच केलं, कारण आज संडे, माणसाला सुट्टी, मोंटूला पण सुट्टी, आणि सुट्टी असल्यावर काय त्यांना उठवून त्रास द्यायचा, म्हणलं जाऊ दे.
हो. हो.
तर असं झालं आहे.
तिचा जाईल मग तिला पुरीचं
आणि मानसी मोंटूचं चालू आहे, मम्मी आज ना याला चाल ते जुहू चौपाटीला.
ये ना बाहेर.
तर चालू आहे, का माहिती जाणं होतं का नाही होत, आणि पाहू आता
हो.
जाणं होतं की नाही होत म्हणून. तर म्हटलं लवकर संपलं तर आपण जाऊ, अकरा बारा वाजेपर्यंत संपलं तर आपण जाऊ. ऐ ठीक आहे ठीक. तर म्हटलं लवकर संपलं तर आपण जाऊ, तर प्रयत्न करेल लवकर संपलं तर जाईल, आणि थोडंफार उरलं तर ते पण मी आपण घेऊन जाईन खायला तिकडे, कारण तिकडे विकत न घेता मग आपला नाश्ताच आपण करायचा.
औरंगामध्ये पोरीची पण
तर आज एकदम थोडं थोडंसं बनवलं, एकदम म्हणजे खूपच कमी बनवलं, अति प्रमाणाच्या बाहेर कमी बनवलं.
हा.
का एक किलो इडली पण नाही बनवली, एक किलोपेक्षा कमी बनवली, आणि पाव किलो पण वडे नाही बनवले. असं एक वाटी डाळीचेच बन वडे बनवले, आपला एवढा डब्बा भरून, हा जो डब्बा दिसतो ना तेवढा डब्बा भरून, आणि
हो ना.
दोन वाटी पोहे बनवले, हा अर्धा डब्बा, आणि एका नारळाची चटणी केली, थोडीशीच केली, एकदम थोडं थोडंसं केलं का लवकर विकलं गेलं पाहिजे आणि मी लवकर निघून गेली पाहिजे.
पण रविवारी साहेब लोक नाही येत. त्याला पण न्यायला लागतंय.
तर अजून काही गिऱ्हाईक आलं नाही. आता वाजलेत नऊ कंप्लीट, नऊ वाजायला पाच मिनटं बाकी आहे, आणि अजून गिऱ्हाईक आलं नाही आहे.
आत्या.
काय माहिती केव्हा आहे.
आता ना पण
मी अशी टुकटुक पाहते गिऱ्हाईकाला, गिऱ्हाईक काही येत नाही आहे.
म्हणजे भाऊ तू आणि तुम्ही तिघं आणि भाऊ.
तर हसायला पण येतं, मानसी मोंटू असले ना हसतात पण ते. आणि मानसीचे पप्पा आलेत ना का थोडी मदत होते. म्हणजे कसं मी बनवते ना ते पिशव्या घेऊन इकडे येतात, टेबल वगैरे लावतात, आपले डब्बे वगैरे लावतात लावतात तिकडे तिकडे.
बोल. जाऊ ये. मग तिकडूनच घेऊन ये
मला जर आवडत नाही आहे पण मग कसं आहे, ऑप्शन पण नाही आहे आपल्याला. तर ते लावतात त्यांच्या हिशोबाने जसं त्यांना योग्य वाटतं. पण मग मी आले ना परत ते डब्बे ना चेंज करते, मला जसे आवडले ना तसे मी ते लावते व्यवस्थित, जसे मला आवडतात तसे. तर आले की पहिला मी ते डबे वगैरे, चेअर वगैरे, आपलं स्टूल वगैरे, पाण्याची बकेट वगैरे जिथे मला आवडतं तिथे ठेवते.
सायबरमध्ये सायबरमध्ये
हे पिशव्या वगैरे, हा स्टूल, ते पेटीएम साऊंड, आपला बॉटल्स वगैरे मला जिथे योग्य वाटतात ना डेली ठेवते मी तिथेच ठेवते.
मला तर ते काय
तर असं आपलं हे
मला पण तेच विचार पडला काय करावा.
चालू आहे. बघते गिऱ्हाईकाची वाट, पण गिऱ्हाईक काही येत नाही आहे, पण जेव्हा येईल तेव्हा येईल.
हे आमचा बेवडा करतो तो सांगतो बेवडा तो काम केलं मला इथं बाकी
तर बस एवढं सांगायचं होतं. आज संडे आहे आणि संडेचं काय जीवाला काय घोरच आहे. संडे असून पण काय टेन्शन फ्री नाही आहे.
तेव्हाच घेऊन जातात.
तर असो, काय हरकत नाही आहे.
काय रे भाऊ?
पुढे काय काय घडतं काय काय नाही घडत स्टॉलसोबत माझ्यासोबत ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे.
भाऊ तुझा
त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.
लागतं.
तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.